NEWS ANY TIME मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी. पाचोरा तालुक्यातील नगरदेवळा येथे शाह इंटरप्राइजेसचे उद्घाटन करण्यात आले. त्याचबरोबर शाह इंटरप्राइजेसचे संचालक जावेद शाह यांची वृत्तप्रभातच्या नगरदेवळा प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यात आली. यावेळी गावातील नागरिकांकडून शुभेच्छा देण्यात आल्या. प्रसंगी गावातील प्रतिष्ठित नागरिक, राजकीय पुढारी, कार्यकर्ते, पत्रकार बांधव, ग्रामपंचायत सरपंच आदी उपस्थित होते.
मेडिकल व्यवसायाचा नवीन शुभारंभ करण्यात आलेला आहे आणि याचे उद्घाटन संपन्न झालेले आहे. शाह एंटरप्राइजेस यांचा अगोदरच अशोक मेडिकल नावाने एक मेडिकल नगरदेवळा बाजारपेठमध्ये चांगल्या परिस्थितीत सुरू आहे आणि व्यवसायामध्ये चांगली भरभराट होते आणि त्यांनी आता होलसेल या व्यवसायामध्ये, मेडिकल क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे. FMC त्यांना मिळालेली आहे. FMCG या त्यांच्या व्यवसायासाठी संपूर्ण नगरदेवावासियांतर्फे सरपंच म्हणून आणि प्राचार्य म्हणून मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचा व्यवसाय भरभराटीने व चांगला समृद्ध हो अशी मी आशा व्यक्त करतो.